Hello friends, welcome back to my channel. आज आपण बनवणार आहोत एक अशी रेसिपी जी कुणाच्याही तोंडाला पाणी आणेल. ही वांगी इतकी भारी आहे की लग्नातसुद्धा पाहुणे वांगी कुठे आहे म्हणून विचारतात. चला तर मग सुरुवात करूया. मी इथे वांगे घेतले आहेत, हिरवे वांगे. मसाला बनवण्यासाठी मी इथे शेंगदाणे आणि खोबऱ्याचा किस घेतला आहे. आता आपण ते भाजून घेऊयात. एका कढईत शेंगदाणे टाकून घेऊ आणि ते व्यवस्थित भाजून घेऊ. शेंगदाणे लालसर होईपर्यंत भाजून घ्यायचे आहेत. आपले शेंगदाणे भाजून झाले आहेत. आता ते एक ताटात काढून घेऊयात. आता त्याच कढईत खोबरं पण आपण गरम करून घेऊ. गॅस बंद करून घ्यायचा आहे आणि मग खोबऱ्याचा किस टाकायचा आहे, नाही तर किस करपू शकतो. खोबरं पण व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे आणि ते पण एका ताटात काढून घेऊयात. आता शेंगदाणे आणि खोबरे गार होईपर्यंत आपण एक कांदा कापून घेऊयात. कांद्यामुळे आपल्या मसाल्याची चव अजूनच डबल होणार आहे. तुम्ही जर मसाल्यात कांदा टाकत नसाल तर तुम्ही नक्की टाकून बघा. कांदा बारीकसर असा कापून घ्यायचा आहे. आता आपले वांगे कापून घेऊयात. वांग्यांमध्ये चिरा घाला, पण काळजीपूर्वक, कारण जरा जास्त झालं की वांग्याचं आयुष्य संपतं. आता त्याच कढईत तेल टाकून वांगे आपण हलकेसे वाफवून घेऊ.
आता वांगे होईपर्यंत आपण आपला मसाला बनवून घेऊयात. आपण जे शेंगदाणे आणि खोबरे भाजले होते ते एका मिक्सरच्या जारमध्ये दळून घेऊयात. त्यात अद्रक लसूण टाकूयात. जाडसर असं दळून घ्यायचं आहे. तोपर्यंत आपले वांगे पण इकडे वाफवून झाले आहेत. आपली जाडसर अशी पेस्ट झाली आहे. जास्त बारीक नाही करायची, नाही तर मसाला गुळचट लागू शकतो. आता त्यात आपला बारीक कापलेला कांदा घालून घेऊयात. काळा मसाला घालायचा आहे 2 चम्मच. लाल तिखट घालायचं आहे. हळद टाकूयात आणि मीठ चवीनुसार. मसाले तुम्ही तुमच्या अंदाजाप्रमाणे टाकू शकता, तुम्हाला तिखट आवडतं किंवा फिकट त्यानुसार. तेल घालून घेऊयात आणि मसाला आपला एकजीव करून घेऊयात. मसाला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे. थोडा पाण्याचा हात लावूयात, व्यवस्थित मसाला मिक्स करून घेऊ. आपला मसाला इथे तयार झाला आहे. तो आता आपण वांग्यांमध्ये भरून घेऊयात. वांग्यांमध्ये व्यवस्थित मसाला भरून घ्यायचा आहे. आता मसाला भरून झाला आहे वांग्यांमध्ये. बाकीचा मसाला ग्रेव्हीसाठी ठेवायचा आहे. आता त्याच कढईत तेल टाकून जिऱ्याची फोडणी द्यायची आहे आणि वांगे सोडून देऊयात. आता मसाला टाकून घेऊयात.
आता मसाला व्यवस्थित परतवून घ्यायचा आहे. आपला मसाला परतून झाला आहे. आता थोडं पाणी टाकूयात. आता कढई झाकून ठेवू आणि 5 मिनिटांनी चेक करूयात. तुम्ही बघू शकतात मसाल्याला किती तेल सुटलं आहे आणि कलर पण खूप छान आलेला आहे. आपले वांगे इथे शिजले आहेत, तुम्ही बघू शकतात. आता बारीक चिरलेली कोथिंबीर टाकूयात. तर तयार झाली आहे आपली भन्नाट bharli vangi, तीव्र भावनांनी भरलेली गोड तिखट आठवणी जागवणारी. तर मंडळी, रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. नेक्स्ट रेसिपी तुम्हाला कुठली बघायला आवडेल कमेंटमध्ये नक्की सांगा. आपण पुन्हा भेटूयात एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत खात राहा, काळजी घ्या, बाय. पुन्हा भेटू, तोपर्यंत भाकरी फिरवा, वांगी भरवा.